प्रेक्षकांनो, आपण पाहत आहोत की अद्वैत चांदेकरने कलाला त्याच्या आईला मनवण्यासाठी एक खूप छान अशी ट्रिक फोनवरती दिलेली आहे. आता कला तीच ट्रिक अप्लाय करणार आहे. तर पाहूयात. मंगळागौरीला तयार होण्यासाठी कला पुन्हा एकदा सरोजकडे कन्व्हिन्स करायला येते. सरोजला म्हणते की Saroj madam, I am sorry, पुन्हा पुन्हा मी येते, तुमची कॉफी आणि बिस्किट घ्या. त्यावरती खाली बसून ती म्हणते की सरोज मॅडम, तुम्हाला स्वतःसाठी वेळच मिळत नाही, तुम्ही किती दगदग करता, काम करता आणि एन्जॉयमेंट अशी नाहीच आहे, मला वाटतं तुम्ही भाग घ्यावा. त्यावरती सरोज म्हणते, अगं तू काय समजली मला, आमचं हे का वय आहे का आता मंगळागौर खेळायचं? त्यावरती चांदेकरची ट्रिक यूज करते आणि कला हुसकवते, म्हणते हो तुमचं का वय आहे का, तुमचे गुडघे दुखणार आणि तुम्ही खेळू शकणार नाही सरोज मॅडम. ठीक आहे ठीक आहे, तुम्ही खरंच भाग घेऊ नका. आता सरोज म्हणते, अगं काय समजली, मी सरोज चांदेकर आहे, भाग घेते मी. आता सरोजने भाग घेतला आणि कला आणि अद्वैत यांचा विजय झाला आणि ट्रिक अप्लाय झाली. त्यामुळे आनंदाने कला आता चांदेकरला फोनवरती सांगू लागते.